याची मीमांसा करत असताना धातुक्षय हा कन्सेप्ट मांडतो. धातुक्षय म्हणजे काय, तर हृदयाचे जे मांस जे असतं त्याला स्मूथ मसल म्हणतात. <clears throat> आधुनिक चा चाचण्यांमध्ये कोक्युटेन एन्झाईम जे असतं, कोक्युटेन एन्झाईम शरीरातलं जे नैसर्गिक श नैसर्गिकरित्या शरीरात तयार होत असते, ते जर कमी झालं तर हृदयाच्या स्नायूंची कार्यक्षमता आणि त्यांचं लाईफ कमी होत असते. कोक्युटेनच्या एन्झाईमच्या गोळ्या खाऊन हा प्रश्न सुटत नाही. कोक्युटेन एन्झाईमच्या जे एन्झाईम जे तयार होतं शरीरामध्ये ते आपोआप शरीर स्वतः तयार करत असते. त्यासाठी योग्य आहार विहार, पथ्य आणि आयुर्वेदाने सांगितलेली दिनचर्येचं प पालन करणे हेच त्याच्यासाठी आवश्यक असते. दुसरी गोष्ट, जिममध्ये जाऊन किंवा ओव्हर एक्झर्शन करून हृदयाचं लाईफ वाढत नसते. सातत्यानं तुमचं हार्टबीट जर एकशे वीस एकशे पन्नासच्या वर राहत असेल आणि त्या पद्धतीचा व्यायाम तुम्ही करत असाल तर हृदयाला किंवा शरीराला तुम्ही शक्ती देण्याच्या ऐवजी तुम्ही शक्तिपात करत असताय, हृदयाचा ऱ्हास करत असताय किंवा सर्व शरीराचा तुम्ही ऱ्हास करत असता. आयुर्वेदामध्ये व्यायाम करत असताना अर्धशक्ती व्यायाम सांगितलेला आहे. अर्धशक्ती व्यायाम म्हणजे तरी काय, तर ज्यावेळेस आपली हार्टबीट शंभरच्या वर जाते, एकशे वीसच्या वर जाते त्यावेळेस आणि आपल्याला ज्यावेळेस प्रोफ्यूज स्वेटिंग व्हायला लागतं तर अशा वेळेस व्यायाम हा थांबवायला सांगितलेला आहे. पण दुर्दैवानं याच्याबद्दल आयडिया नसल्यामुळं आणि याचा प्रचार प्रसार नसल्यामुळं लोक एक्झर्शन.